ट्रेल्स पुणे जिल्ह्यातील भूगाव येथे पीएमपीएल परांजपे स्कीम्स कन्स्ट्रक्शन लिमिटेड विकसित केलेले खाजगी टाऊनशिप फॉरेस्ट ट्रेल्स टाऊनशिपच्या बांधकाम आणि देखभालीबाबत परांजपे स्कीम्स कन्स्ट्रक्शन लिमिटेडकडून अनेक गंभीर त्रुटी झाल्या आहेत. निवासी गेल्या काही काळापासून या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी पीएमपीएल पुणे महानगरपालिका प्रदेश विकास प्राधिकरण या खाजगी टाऊनशिप्सच्या नियामक संस्थेशी संपर्क साधत आहेत. ९ जानेवारी २०२५ रोजी पीएमपीएमआरडीए आयुक्तांच्या अधिकृत सुनावणीच्या वेळी या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. निवासी आपल्या टाऊनशिपच्या दीर्घकाळ प्रलंबित समस्यांचे निराकरण करण्यासाठी गरज पडल्यास न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्यास तयार आहेत. ६ जानेवारी २०२५ रोजी सकाळी १००हून अधिक रहिवासी परांजपे स्कीम्स हाऊस, केतकर पथ, प्रभात रोड, पुणे येथे शांततापूर्ण आंदोलनासाठी जमले होते. निवृत्त आयएएस अधिकारी, डॉक्टर, अभियंते, चार्टर्ड अकाउंटंट, आर्किटेक्ट, व्यापारी आणि उद्योजक यांसारख्या विविध वयोगटातील ३० ते ९० वर्षे व्यक्तींनी आपल्या संतापाला वाचा फोडण्यासाठी हातात फलक घेतले होते.
नमस्कार, मी देवदत्त टेंगशे आहे. मी परांजपे स्कीमच्या फॉरेस्ट ट्रेल्स टाउनशिपचा रेसिडेंट आहे. आम्ही सगळे जे रहिवासी आहोत ते फॉरेस्ट ट्रेल्स मध्ये राहतो. फॉरेस्ट ट्रेल्स एक प्रायव्हेट टाउनशिप आहे जी परांजपे स्कीम्सनी महाराष्ट्र सरकारच्या आयटीपी नियमांखाली, एसटीपी नियमांखाली बनवली गेली होती.
पाणीपुरवठा रोखल्याने रहिवाशांचा संताप. अलीकडेच पीएमपीएलच्या कर्मचाऱ्यांनी टाऊनशिपमधील पाणीपुरवठा मोठ्या प्रमाणात कमी केला आणि तो पूर्णतः थांबवण्याची धमकी दिली.
आमचे जे डिमांड्स आहेत ते दोन मेजर आहेत. एक तर म्हणजे पाण्याशी संबंधित आहे, दुसरं विजेच्या पुरवठ्याशी संबंधित आहे.
ही कृती खाजगी टाऊनशिप नियमांच्या अधीन असलेल्या पीएमपीएलच्या कायदेशीर जबाबदारीच्या स्पष्ट विरोधात आहे, ज्यामध्ये रहिवाशांना पाणी आणि अखंडित वीज पुरवठा करणे अनिवार्य आहे.
पाणी जे आहे ते आम्हाला जे मिळतं ते त्याचे रेट्स आम्हाला पुढे कळत नाहीत. आम्ही जेव्हा आलो 2012-13 साली तेव्हा 16 रुपये पर किलो लिटरनी आम्हाला बिल लावलं गेलं होतं. पुण्याच्या लोकांना म्युन्सिपालिटी साधारण 15 रुपये पर किलो लिटरनी लावते, बाकीचे टाउनशिप 20 रुपयांनी लावतात.
याआधीही पाणी पुरवठा कोणत्याही ठोस कारणाशिवाय थांबवला गेला आहे. पावसाळ्यात काळात वीज पुरवठा वारंवार खंडित होतो.
पण हे 16 रुपयाचा रेट पण वाढत गेला, हळूहळू तो 35 पेक्षाही वर गेला, मग शेवटी तो 48 rupees per kilo litre झाला.
काही वेळा अनेक दिवस बंदही राहतो. अलीकडेच वीज बिल भरण्यासाठी पुरेशा निधीचा अभाव असल्याचे कारण देत पीएमपीएलने वीज पुरवठा थांबवला, ज्यामुळे मुळा नदीतून पाणी उपसणे शक्य झाले नाही.
मागचे 8 वर्ष आम्ही 48 rupees per kilo litre या हिशोबाने पाण्याचं बिल भरतोय. आणि आता मागच्या 2-3 महिन्यापूर्वी जे नवीन बिल आली पाण्याची, त्याच्यामधले रेट्स खूपच वाढले आणि ते काही लोकांना 100 रुपये या पर किलो लिटर, ते काही लोकांना 200 रुपये पर किलो लिटर या हिशोबाने बिलं आली आहेत.
हे असूनही रहिवाशांनी नोव्हेंबर २०२४ पर्यंत नियमितपणे पाण्याचे बिल भरले आहे, तेही प्रति १००० लिटर रुपये ४८.३६ या जास्त दराने.
तर आम्ही विचारतो की एवढे बिलांचे रेट्स कसे झाले, त्याचा फॉर्म्युला काय आहे?
पाणीपुरवठा केवळ रहिवाशांनी तीव्र आक्षेप नोंदवल्यानंतर पुन्हा सुरू करण्यात आला.
तर आम्हाला एवढंच पाहिजे की जे पाण्याचं बिल येतं ते रिझनेबल रेटनी असावं, ते बाकीच्या टाउनशिप म्युन्सिपालिटीच्या रेटच्या कंपॅरिझनच्या आसपास कुठेतरी असावं.
अशा प्रकारच्या गंभीर व अचानक पाणीपुरवठा खंडित होण्याच्या घटना पुन्हा घडू नयेत म्हणून २ जानेवारी २०२५ रोजी रहिवाशांनी शेकडो स्वाक्षऱ्यांसह पोलीस तक्रार नोंदवली आहे.
दुसरं जो आमची डिमांड किंवा रिक्वेस्ट आहे ती आहे विजेच्या पुरवठ्याबद्दल. आयटीपी नियमांखाली जो डेव्हलपर असतो त्याची
अनधिकृत पाणी दरवाढ.
पीएलने पाण्याचे दर वाढवून 100 रुपये ते 200 प्रति लिटर 1000 लिटर केले आहेत, जे पुणे महानगरपालिका व इतर टाउनशिपच्या दरांच्या तुलनेत 5 ते 10 पट जास्त आहेत.
असते की वीज प्रोव्हाइड करणं, चांगली वीज, अनइंटरप्टेड वीज प्रोव्हाइड करणं. पण सत्य असं आहे की आज आम्हाला जवळजवळ दर दिवशी विजेची कपात होते. काही दिवस 4 तास, काही दिवस 5 तास आणि पावसाळ्याच्या वेळेला 2-2 दिवस पण वीज जाते.
ज्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी प्रसारमाध्यमांशी संपर्क साधला आहे, ते रहिवासी टाउनशिप सल्लागार समितीचा भाग नाहीत.
तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की जे आयटीपी आणि आयटीपीच्या नियमांखाली जे डेव्हलपरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते त्यांनी पुरी पाडावी, त्यांनी आम्हाला अनइंटरप्टेड वीज द्यायची सिच्युएशन करावी.
हे लोक पाण्याचे शुल्क थकवणारे आहेत आणि सुमारे 5 कोटींचे देणे बाकी आहे.
त्यांना भेटला, काय म्हणले भेटला? आम्ही त्यांच्याशी खूप वर्षांपासून बोलतोय.
मात्र हे दावे खोटे असून संबंधित थकबाकी दरांची यादी व त्याच्यावर दाखल केलेल्या प्रकरणांची माहिती सादर करावी, अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
आजचीच ही डिमांड नाहीये. जेव्हा पाण्याचे रेट्स वाढले, जेव्हा बाकीचे प्रॉब्लेम्स आले, आम्ही परांजपेंबरोबर 12 वर्षांपासून या गोष्टींवर डिस्कस करतोय, पण काही सोल्युशन निघालेलं नाही अजून. म्हणून आम्हाला इथे रस्त्यावर येऊन आमच्या डिमांड्स कराव्या लागत
महत्त्वाचे म्हणजे
तर
आहेत.
वित्तीय गैरव्यवहार.
पाणी आणि वीज बेसिक नेसेसिटी आहे.
गेल्या 4 ते 10 वर्षामध्ये
बरोबर.
त्यामध्ये रेरा कुठपर्यंत अकाउंटिंग?
पीएमपीएलने 5 गृहनिर्माण सोसायट्यांकडून 4.5 कोटी पाणी शुल्क व 7.5 कोटी तथाकथित ॲड हॉक TMC शुल्क आकारले आहेत.
काय आहे की खूपसे आमचे जे अपार्टमेंट्स आणि हे होते ते 2015च्या आधी आलेले होते, म्हणून तेव्हा रेरा नव्हतं. रेराबद्दल पण काय काय इश्यूज आहेत, पण ते आजच्या प्रोटेस्टचा सब्जेक्ट नाहीये. आम्ही फक्त आज जे सगळ्यात महत्वाचे बेसिक इश्यू म्हणाल तसं पाणी आणि वीज या दोन गोष्टींबद्दलच प्रोटेस्ट करायला आलेलो आहोत.
शाळा व अथाश्री ज्येष्ठ नागरिकांच्या शुल्काचा विचार केला तर हा आकडा रुपये 15 कोटींहून अधिक होतो.
आरोप होत आहेत, त्याच्यावर तुम्ही काय प्रकाश टाकाल?
अनेक वेळा शुल्क भरल्यानंतरही रिसीट दिली जात नाही.
फॉरेस्ट ही अतिशय सुंदर अशी आमची डेव्हलप केलेली टाउनशिप आहे. जवळजवळ 4000 पेक्षा जास्त लोक तिथे वास्तव्याला आहेत.
निवासी एकवटले व न्यायाची मागणी. रहिवाशांनी ठाम भूमिका घेतली आहे.
त्यातल्या काही मोजक्याच लोकांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन केलेलं आहे याचं कारण असं आहे की
पीएमपीएलच्या बेकायदेशीर व अन्यायकारक कारभाराविरुद्ध आम्ही न्यायालयीन लढा लढू, असे देखील फॉरेस्ट ट्रेल्सच्या लोकांनी सांगितले.
याच्यापैकी बहुतेक जण किंवा खूप जास्त लोक हे डिफॉल्टर आहेत, त्यांनी टाउनशिप Maintenance भरलेलं नाहीये.
धन्यवाद. Pune24 News, Jayashree Ghimire.
टोटल टाउनशिप मेंटेनन्स या फॉरेस्ट मधून जवळजवळ 5 कोटी 40 लाख एवढी रिकव्हरी आहे आणि अत्यंत अल्प दरात आम्ही टाउनशिप चे चार्जेस करतो. नाममात्र म्हणजे 1 रुपया per square foot of carpet area per month असं आम्ही घेतो. कुठच्याही तऱ्हेचं त्यांच्याकडनं ऍडव्हान्स पैसे घेतलेले नाही, डिपॉझिट घेतलेलं नाहीये. एक्सपेक्टेशन अशी आहे की लोकांनी योग्य वेळेस योग्य ते पैसे टाउनशिपचे भरावे. बहुतांशी लोक ते भरतायतही आहे, पण जे लोक गेले 10 वर्ष झाली किंवा त्याच्याहून अधिक काळ टाउनशिपचे मेंटेनन्स भरत नाहीये आणि एवढा मोठा त्याचा आकडा झाल्यानंतर जे लोक प्रामाणिकपणे टाउनशिपचे पैसे भरतायत त्यांना साहजिकच असं वाटणं बरोबर आहे की आम्ही पैसे व्यवस्थित मेंटेनन्स करतोय, पण जे लोक भरत नाही त्यांच्या विरुद्ध तुम्ही काहीच गोष्टी करत नाहीये.
सर, तुम्ही 2-3 वेळा म्हटलात की थोडे लोक, ही जी थोडी लोक आहेत त्यांनी त्या टाउनशिपचे जे काही चार्जेस आहेत त्याचा पैसा भरलेला नाही, त्याच्याबद्दल थोडीशी अधिक.
याच्यामधले बरेच जण म्हणजे ह्याच्यातले बहुसंख्य जण आज जे तुम्हाला आंदोलन करताना दिसले ते बहुसंख्य जण ते बंगल्यात राहतात. म्हणजे कुठच्याही तऱ्हेने म्हणजे ज्येष्ठ नागरिक, म्हणजे छोटे फ्लॅट धारक आहेत, ते इनफॅक्ट सगळा मेंटेनन्स व्यवस्थित भरतायत. आणि ह्यांना असं वाटतंय की विकसकावर प्रेशर देणं, अशा तऱ्हेचे आंदोलन करणं आणि त्यामुळे आपल्याला म्हणजे माफी मिळेल किंवा आपल्याला आपण आतापर्यंत डिफॉल्ट होतो ते विकसक पैसे मागणार नाही. पण आता इतर लोकांच्या सांगण्यावरनं आम्ही कोर्टात गेलेलो आहोत आणि हे न्यायप्रविष्ट आहे. आमची बाजू रास्त आहे. कुठच्याही तऱ्हेची सर्व्हिस आम्ही थांबवलेली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की फॉरेस्टमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, ही इलेक्ट्रिसिटी बरेच वेळा जाते. अर्थात त्याच्यात आमचा फार काही दोष आहे असं मला वाटत नाही, कारण काही MSRDCL आहे, ही वीज पुरवठा करते, त्यांच्यावर डायरेक्टली ती बिलिंग करते आणि पिरंगुट किंवा त्या भागामध्ये, भूगावच्या भागामध्ये थोडी विजेची कमतरता आहे आणि त्यामुळे बरेच वेळा हा इश्यू येऊ शकतो. पण मला असं खात्रीने वाटतं की MSRDCL सुद्धा हा जो अडचण आहे ती भविष्यात दूर करण्याच्या दृष्टीने खूप प्रयत्नात आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या काही वर्षामध्ये हा संपूर्ण परिसर आहे.
सर, तुम्ही तुमची इनोसन्सी प्रूव्ह करालच, पण ह्याच्यातनं काय असं येतंय का तुमच्या नावाचं डिफेमेशनचे काही लोक प्रयत्न करतात?
101% हे डिफेमेशन आहे आणि याच्यावर योग्य ती आम्ही कारवाई करू. म्हणजे बहुतांशी लोक आर सो हॅपी तिथे, पण काही लोक की त्यांना असं का वाटतं माहित नाही की बिल्डरांना असं डिफेम केल्यानंतर आपलं कार्यभाग साधेल असं
त्यांची सोसायटी अशी सोसायटी नाहीये का त्या ह्याच्यामध्ये?
आहे ना.
जशी सिव्हिल सोसायटी असते.
अहो, याच्यातली सोसायटी आहे, ह्या सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटी किंवा आम्ही टाउनशिप ऍडवायझरी कमिटी आहे, त्याच्यापैकी कोणीच नाही आहे.
बर, मग सोसायटीचे लोक यांच्यावर कारवाई नाही करत का डिफॉल्टर म्हणून कंझ्युमर?
म्हणजे ज्यांनी पैसे भरलेत आणि त्यांना इथे बोलवलंय असं तर नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की सोसायटीनी कलेक्ट नाही करायला पाहिजे, विकसकांनी केलं पाहिजे.
तर त्यांचा असाही आरोप आहे की दिवसेंदिवस म्हणजे त्यांच्या रकमेमध्ये वाढत झाली वीज बिलमध्ये.
पण ही पर्टिक्युलरली जी बंगल्याची सोसायटी आहे, आमची पाण्याच्या बाबतीमध्ये कसं होतं की जो त्या सोसायटीमध्ये येणारा पहिलं पाण्याचा नळ असतो, मेन नळ असतो, त्याला मीटर असतो, त्याचं रिडिंग होतं. सगळ्या कॉर्पोरेशनच्या ह्याच्यामध्ये असंच तसंच असतं, त्याप्रमाणे रिडिंग होतं आणि त्याप्रमाणे बिलिंग केलं जातं. त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक बंगल्यामधलं रिडिंग आपण घ्यावं आणि त्याप्रमाणे करावं. अनफॉर्च्युनेटली गेले 10 वर्ष आणि ह्याच्यामधले जे आले होते ते बहुतांशी मॅनेजिंग कमिटीमध्ये होते तुमच्या 10 वर्षामध्ये त्या सगळ्या पाईपलाईन्स आहेत, त्याचा मेंटेनन्स काही करण्यात आला नाही, अनेक लिकेजेस आहेत आणि त्यामुळे आणि मीटर्स पण बंद असतात. लक्षात घ्या की पाण्याच्या दराच्या बाबतीमध्ये जर त्यांचं काही म्हणणं असेल तर टाउनशिप ऍडवायझरी कमिटीनी एक कमिटी नेमली होती आणि त्या कमिटीने असं ठरवलं होतं की पाण्याचे दर कसे ठरवायचे. आम्ही 6 किलोमीटरवरून मुळा नदीमधून पाणी 2 स्टेजमध्ये डिप करतो, त्याचं फिल्ट्रेशन करतो, त्यासाठी लागणारी सिक्युरिटी, मॅन पॉवर, वीज त्याच्यामध्ये केमिकल्स, मेंटेनन्स हा सगळा येतो ना. आणि म्हणजे आम्ही काही कॉर्पोरेशन नाही, आम्हाला काही सबसिडी नसते आणि त्याप्रमाणे जे काही आम्हाला चार्जेस पडतात ते नॅचरली त्यांना लोड करणं, कारण ते त्यांच्यासाठीच असतं, त्यांना लोड करणं हे क्रमपत्र आहे आणि हे आम्ही नाही ठरवलं, ऍडवायझरी कमिटीने एक सिस्टीम लावून दिलेली आहे, त्याप्रमाणे बिल केलेले आहेत. पण काही सोसायट्यांमध्ये प्रचंड लिकेजेस आहेत, आम्हाला तिथे आतमध्ये पण जाऊन देत नाहीत ते, त्याच्यामध्ये ती रिपेअर करण्याची पण जबाबदारी त्यांची आहे. आणि मग जी पाण्याचं वेस्टेज होतं नॅचरली त्याच्यावर पण आम्ही चार्ज लावणार, कारण आम्हाला त्याच्यावर खर्च पडले सगळं त्याच्यामध्ये. हा मुळात वादाचा
सर, याच्यावर.